नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज एकतीस मे आहे आणि उद्या एक जूनपासून वसई विरार शहर महानगरपालिकेची जी परिवहन सेवा आहे, जी कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून चालवली जाते, बूम पद्धतीवर ही परिवहन सेवा आहे आणि त्या परिवहन सेवेमध्ये उद्या एक जूनपासून महिला प्रवाशांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. म्हणजे जर दहा रुपये तिकीट असेल तर पाच रुपये, पंधरा रुपये असेल तर महिलांना आठ रुपये, वीस रुपये असेल तर दहा रुपये, अशी पन्नास टक्के सवलत महिला प्रवाशांना दिली जाणार आहे. त्याबद्दलचा निर्णय महानगरपालिकेच्या प्रशासनाने घेतलेला आहे. आणि वसई विरार महानगरपालिकेची जी परिवहन सेवा आहे ती वसई विरार महानगरपालिकेची परिवहन सेवा सदतीस मार्गांवर, विरार नालासोपारा वसईतल्या सदतीस मार्गांवर सकाळी साडेचार वाजल्यापासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत चालते. सदतीस मार्गांवर महानगरपालिकेच्या एकशे चौदा बसेस चालतात. त्यातल्या चाळीस बसेस या केंद्र सरकारकडनं आलेल्या आहेत, इलेक्ट्रिक बसेस आहेत आणि एकशे चौदा बसेस आहेत, त्यातल्या चाळीस बसेस इलेक्ट्रिक आहेत आणि या एकशे चौदा बसेसच्या बावीसशे फेऱ्या या सकाळपासून रात्रीपर्यंत होतात आणि पंचावन्न हजार साधारण प्रवासी महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतून प्रवास करतात. त्यातले साधारण तीस टक्के प्रवासी हे महिला प्रवासी आहेत. उद्यापासून परिवहन सेवेमध्ये साधारण बारा वर्षाच्या वरती ज्या मुली आहेत, विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. आता मी विचारलं तर तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत आहे, पण ती पासमध्ये लागू करण्याबद्दल अजून निर्णय झालेला नाही असं मला सांगण्यात आलं. पण महिलांना एक साधारणपणे दिलासा देणारा हा निर्णय आहे. राज्यातलं जे सरकार आहे, भाजप शिवसेनेचं सरकार, त्यांनी आधीपासून ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी निर्णय घेतलेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे खूप धडाकेबाज अशी कामगिरी करतात. परिवहन सेवेमध्ये एस टी बसेसमध्ये खूप सोयी सुविधा सुधारणा ते करतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून राज्य सरकारचं धोरण महानगरपालिका पुढे राबवते आहे आणि त्याच्यातूनच पन्नास टक्के सवलत महिलांना देण्याचा निर्णय महानगरपालिकेने, प्रशासन सध्या प्रशासकीय राजवट आहे गेले पाच वर्ष, त्याच्यातनं हा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारचं जे भाजप शिवसेनेचं सरकार आहे त्याचा राज्य सरकारने एस टीमध्ये सुधारणा केलेली आहे, एस टीमध्ये हा निर्णय घेतला आहे, तर तोच निर्णय इकडे परिवहन सेवेमध्ये लागू केला जातो आहे. जशी मी माहिती दिली तशी सदतीस मार्गांवर बावीसशे फेऱ्या होत आहेत सकाळी साडेचार वाजल्यापासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत आणि पंचावन्न हजार साधारण प्रवासी आहेत. आणि जर आपण बघितलं तर विरार अर्नाळा असेल, विरार सातपाडा असेल, विरार ईस्टला काही मार्गांवर बसेसमध्ये चांगली गर्दी असते, नालासोपाऱ्याला परिवहन बसेस नाही. तर ही माहिती सगळ्यांना सांगा की परिवहन सेवेच्या बसेसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत उद्यापासून मिळणार आहे. जर याच्यामध्ये काय तुम्हाला वाटलं, सूचना वाटल्या तर जरूर कमेंट करून सांगा. आणि लोकांसाठी हा खूप दिलासादायक निर्णय आहे. कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेमध्ये सर्व समाज घटकांसाठी विविध निर्णय घेतले जातात, त्याची अंमलबजावणी केली जाते. त्यामुळे उद्यापासून एक जून दोन हजार पंचवीसपासून हा निर्णय लागू होतो आहे, त्याची आपल्याला सगळ्यांना माहिती कळली पाहिजे. मी याबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा फोन करून अभिनंदन केलं, धन्यवाद दिले त्यांना आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं तुम्ही राज्य सरकारच्या जे धोरण आहे त्यानुसार महानगरपालिकेने इकडे निर्णय घेतलेला आहे, तर त्यांचे मी आभार व्यक्त केले, धन्यवाद दिले त्यांना. आणि तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ live करण्याचा उद्देश हाच आहे की वसई नालासोपारा विरार परिवहन सेवा जी महानगरपालिकेची ती तोकडी आहे, कमी आहे, त्याच्यामध्ये आणखी ऑक्टोबरमध्ये शंभर बसेस केंद्र सरकारकडनं, मोदी सरकारकडनं येणार आहेत. तर म्हणजे परिवहन सेवाचा विस्तार वाढला जाईल, लोकांना सुविधा आणखी मिळेल. इलेक्ट्रिक बसेस सगळ्या मोदी गव्हर्नमेंटकडनं येत आहेत, तर हे सगळ्या सुविधा मिळत आहेत ह्या लोकांना कळाव्या म्हणून मी डिटेल दिल्या की सदतीस मार्गांवर बावीसशे फेऱ्या पहाटेपासून रात्रीपर्यंत होत आहेत आणि पंचावन्न हजार प्रवासी आहेत, त्याच्यात तीस टक्के साधारण महिला प्रवासी आहेत व वय वर्ष बाराच्या वरच्या सगळ्या महिलांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. जास्तीत जास्त याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला काय वाटलं तर कमेंट करून सांगा. आणि मयांक सेठ आमचे मित्र यांनी म्हटलेलं की धन्यवाद आमदार स्नेहाताई दुबे पंडित, धन्यवाद भाजप शिवसेना महायुती सरकार. आणि तर त्यांचा स्नेहाताईंचा याच्यामध्ये फॉलोअप आहेच. विवेक पंडित साहेब जे गोरगरिबांचे कैवारी आहेत त्यांचा त्याच्यामध्ये आशीर्वाद आणि मार्गदर्शन, आणि खास करून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब ज्यांनी आल्यापासून खूप चांगले निर्णय घेतलेले आहे. परिवहन मंत्री झाल्यापासून देवेंद्रजींचं सरकार, शिंदे साहेबांचं सरकार यांनी हे सगळे एस टीला खऱ्या अर्थाने गोरगरिबांना त्याच्यामध्ये एस टीला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांचं जे काम आहे तेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे पुढे नेत आहेत. आणि म्हणून देवेंद्रजींनी जे म प विविध खात्यांचं मूल्यांकन केलं त्याच्यामध्ये परिवहन खातं हे पाचव्या नंबरला आलं, त्यामुळे इतकं काम चांगलं केलेलं आहे. आणि हे स सगळ्यांचे मिळून प्रयत्न आणि हे स क्रेडिट जे आहे हे फायनली मोदीजींच्या सरकारला, देवेंद्रजींच्या सरकारला, शिंदे साहेब आहेत आणि सरनाईक साहेब आहेत आणि स्थानिक दोन्ही आमदार राजन नाईक आहेत आणि खास करून स्वतः महिला आमदार आहेत स्नेहाताई, त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना पण निश्चितपणे याच्यामध्ये श्रेय त्यांचा आहेच, त्यांना श्रेय द्यायची गरज नाही आहे. कारण भाजपचं भाजपचे आमदार निवडून आल्यानंतर बरेच चांगले बदल दिसत आहेत, लगेच तर कुठले बदल होत नाहीत, पण त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतल्यानंतर आज तो एक जूनपासून निर्णय लागू होतोय आणि गोरगरिबांसाठी संतोष चिपाट यांनी म्हटलेलं आहे की धन राजन नाईक धन्यवाद. माननीय आमदार राजन नाईक असतील, माननीय आमदार स्नेहाताई असतील आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब. किशोर म्हात्रे, तुम्ही जे अर्नाळ्याच्या घटनेबद्दल सांगितलं आहे नक्की त्याचा कालच मी रिव्ह्यू घेतलेला आहे, त्याच्याबद्दल मी वेगळं उद्या परवा live करणार आहे. तर तुम्हाला काय याच्याबद्दल वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद. उद्यापासून हा निर्णय लागू होतो आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा आणि जेवढे लोक या परिवहन सेवेतून प्रवास करतात त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि मासिक आणि त्रैमासिक पास याच्यामध्ये लागू होतील या ह्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.